नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सारण भरलेली अळूवडी. अशी तुम्ही अळूवडी बनवली आहे का? नक्कीच बनवली नसेल तर माझ्या पद्धतीने तुम्ही सारण भरलेली अळूवडी बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी वडीची पाने घेतली आहेत. पाने घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याचे जे धागे आहेत ते सुद्धा मी सर्व पानांचे काढून घेतले आहेत. तर व्यवस्थित धागे काढून घ्यायचे, म्हणजे अळूच्या पानांना खाज असते तर त्यासाठी धागे सर्व काढून घ्यायचे. एका भांड्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि 1 चम्मचभर आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची, पाव चम्मचभर हळद, 2 चम्मचभर तिखट घातले आहे. चवीनुसार मीठ घालून यामध्ये आपल्याला लागेल तसे पाणी घालायचे आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 कप घेतला आहे आणि कपानेच इथे मी पाणी घालून घेतले आहे. पाणी घातल्यानंतर इथे यामध्ये आपल्याला घालायचे आहे कोकम आगळ. जर तुम्हाला कोकम आगळ घालायचे नसेल तर चिंचेचे पाणी घातलात तरीसुद्धा चालेल. तर कोकम आगळ किती घालायचे, तर पाव वाटी मी कोकम आगळ घातले आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून बाजूला ठेवले आहे. आता आपल्याला सारण तयार करायचे आहे, तर त्यासाठी काही मसाले, खडे मसाले घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी 2 चम्मचभर धने घेतले आहेत, 2 चम्मचभर चणा डाळ, 1 चम्मचभर बडीशेप, 1 चम्मचभर जिरे आणि 4 काळी मिरी घेतली आहेत. आणि गॅसवरती पॅन गरम करायला ठेवले आहे आणि पॅनमध्ये सर्वात प्रथम डाळ भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आहे. डाळ व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर धने, जिरे आणि बडीशेपसुद्धा घालून घ्यायची आणि तीसुद्धा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरती भाजली की चवीलासुद्धा ही छान लागतात, हे सर्व मसाले मस्त लागतात. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सफेद तीळ आणि 4 काळी मिरी. तर सफेद तीळ शेवटी घालायचे आणि ह्याचा फ्लेम बंद करून घेतला आहे. त्यानंतर सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि मिक्सरमधून हे बारीक वाटून घ्यायचे आहे. आता यानंतर पाव चम्मचभर इथे मी बेडगी मिरचीचे तिखट घातले आहे, त्याने रंग खूप मस्त येतो. ते फिरवून घेतल्यानंतर यामध्ये ओले खोबरे पाववाटी घातले आहे आणि ते सुद्धा फिरवून घ्यायचे आणि इथे थोडीशी चिंच घातली आहे, म्हणजे सारण आपले चवीला खूपच मस्त लागते. थोडेसे तिखट आणि आंबट असे हे सारण आपले तयार होते. तर सारण तयार झाले आहे, बाजूला ठेवले आहे. आता लगेचच आपल्याला अळूवडी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी पान घेतले आहे वडीचे आणि त्या वडीच्या पानाला व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही अळूवडी नक्कीच बनवली नसेल तर नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्व पानाला अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण लावून घ्यायचे. थोड्या वेगळ्या पद्धतीची ही अळूवडी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता सर्व पानाला मिश्रण लावून घेतल्यानंतर आपल्याला सारण घालून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे अशा पद्धतीने सारण घालून घ्यायचे. सारण घातल्यानंतर यावरती उलटे पान आपल्याला अळूवडीचे ठेवायचे आहे, म्हणजे अळूचे पान उलटे ठेवायचे अशा पद्धतीने आणि परतला या पानाला व्यवस्थित असे मिश्रण लावून घ्यायचे. मिश्रण लावून घेतल्यानंतर परतला वरून सारण लावून घ्यायचे. अशा पद्धतीने सारण भरलेली अळूवडी तुम्ही करून पाहिल्यानंतर तुम्ही अशाच पद्धतीने सारखी सारखी अळूवडी कराल एवढे मी 100% सांगते, कारण चवीलाच ही भन्नाट लागते अळूवडी. तर हे तिसरे पान इथे मी लावून घेते. तुम्हाला जेवढ्या पानाची अळूवडी बनवायची असेल तेवढ्या पानाची तुम्ही अळूवडी बनवू शकता. आता तिसऱ्या पानाला सुद्धा मिश्रण लावून घेतले आहे आणि त्यानंतर सारणसुद्धा लावून घेतले आहे. तर इथे सारण लावल्यानंतर चौथे पानसुद्धा आपल्याला यावरती ठेवायचे आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
तर व्यवस्थित सारण लावून घ्यायचे. आता इथे पाहताय सर्व पानांना सारण लावून घेतले आहे आणि इथे मी 4 पानांची वडी तयार करून घेत आहे. बाजूने अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे, दुमडून घ्यायचे. व्यवस्थित दुमडून घेतल्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं हे फोल्ड करून घ्यायचे, दुमडून घ्यायचे आणि मध्ये मध्ये मिश्रण अशा पद्धतीने लावून घ्यायचे. मिश्रण लावल्यानंतर वडी अगदी दाबून आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा जो रोल आहे वडीचा तो व्यवस्थित तयार करून घ्यायचा, म्हणजे वडी कापताना सुटत नाही आणि त्याचे तुकडेसुद्धा होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने वडी व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा. आणि इथे पाहताय तुम्ही व्यवस्थित असा रोल तयार झालेला आहे वडीचा. आणि शेवटी थोडेसे मिश्रण लावून वडी व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी 2 वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या वड्या आपल्याला लगेचच वाफवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा तुकडा घालून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आणि चाळणीमध्ये या वड्या ठेवून घेतल्या आहेत. आणि आपल्याला ह्या वड्या 15 मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत. तर 15 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे आणि आपल्याला सुरीच्या साहाय्याने चेक करून घ्यायचे आहे. तर वडी व्यवस्थित आपली वाफलेली आहे. थंड करून घ्यायची आणि ते थंड झाल्यानंतरच वडी कापून घ्यायची आहे. तर इथे मी एक वडी घेतली आहे आणि आपल्याला सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित ही वडी कापून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहताय अजिबात वडी आहे ती तुटलेली नाही आहे कापताना, म्हणजे व्यवस्थित आपली ही वडी तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहे आणि तेवढीच ही चवीला सुद्धा भन्नाट लागते, कारण थोड्या वेगळ्या पद्धतीची ही अळूवडी आपली तयार झालेली आहे. लगेचच आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे वडी ते तुम्ही करू शकता, म्हणजे शालो फ्राय किंवा डीप फ्राय. तर एका साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवले आहे. एक मोठा चम्मचभर तेल घातले आहे. ठेचलेला लसूण घालायचा, अर्धा चम्मचभर जिरे आणि एक चम्मचभर पांढरे तीळ घालायचे आणि त्यानंतर सर्व वड्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या. तर इथे मी शालो फ्राय करून घेते. तुम्हाला जर डीप फ्राय करायची असेल तर केला तरीसुद्धा चालेल.
तर एका बाजूने व्यवस्थित परतून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित ही फ्राय करून घ्यायची आहे. तर खरंच खूप सुंदर झालेल्या आहेत या अळूवड्या आणि तुम्ही अशा पद्धतीने ही अळूवडी बनवली नसेल तर नक्की करून पहा. चवीला तर खूपच मस्त आणि भन्नाट झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये वड्या काढून घेतल्या आहेत आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर, पांढरे तीळ आणि थोडेसे ओले खोबरे घालून घेतले आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणत्या भागातून पाहताय ते सुद्धा सांगा. थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.